एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ महाड तालुक्यातील बिरवाडी खरवली येथून एक सत्तेचाळीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झाली अनिता दिवली मुळे राहणार सुपे तालुका बारामती जिल्हा असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव असून मिसिंग महिलेचे पती दिनकर गोविंद कदम यांनी महाडमाडेसी पोलीस ठाण्यात आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे बेपत्ता अनिता कदम यांच्या डोक्यावर पंधरा वर्षापासून परिणाम झाल्याने त्यांनी घरात कोणास काहीही एक न सांगता घर सोडलं आहे पती दिनकर कदम यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला असता अनिता कदम या कोठेही न सापडल्यामुळे दिनकर कदम यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली बेपत्ता अनिता कदम या अंगाने जाड असून उंची पाच फूट चार इंच केस पिकलेले लांब साडी व ब्लाऊज गळ्यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र व मराठी भाषा येते असे वर्णन पोलिसांनी वरील तक्रारीमध्ये नमूद केले असून पोलीस ठाण्याचे निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस नाईक इक्बाल शेख या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करत आहेत महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम